पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचा बडा नेता, भोर मतदारसंघाचे तीन वेळेस आमदार राहिलेल्या संग्राम थोपटेंनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात थोपटे गेलेत खरं, मात्र काँग्रेसपेक्षा त्यांचं भाजपात जाणं दोन्ही राष्ट्रवादीला आव्हान ठरणार असल्याचं बोललं जात आहे. कारण गेली चार दशकं sharad pawar आणि annat thopate यांच्यातील राजकीय संघर्ष कुठंतरी निवळत असताना भारतीय जनता पक्षानं मोठी राजकीय खेळी खेळली. भविष्यात बारामती मतदारसंघ sharad pawar, supriya sule यांच्यासोबत ajit pawar यांना तगडे आव्हान देणारा नेता थोपटेंच्या रूपानं भाजपनं आपल्याकडे घेतला आहे का? थोपटेंच्या प्रवेशानं भारतीय जनता पक्षानं काय साध्य केले? चार दशकं काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या थोपटे कुटुंबाची राजकीय कारकीर्द काय आहे? त्यातील sangram thopate कोण आहेत आणि भविष्यात दोन्ही पवारांना थोपटेंचं आव्हान असेल का? याची सगळी स्टोरी आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. sharad pawar आणि ajit pawar दोघांचे कट्टर राजकीय विरोधक आणि प्रतिस्पर्धी भोर विधानसभा मतदारसंघाचे congress पक्षाचे माजी आमदार संग्राम अनंतराव थोपटे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचा राजकीय वारसा लाभलेले sangram thopate यांनी सलग तीन वेळा भोर मतदारसंघातून आमदार होण्याचा मान मिळवला आहे. राज्यात भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा व अडचणीचा मतदारसंघ म्हणून भोरकडे पाहिलं जातं. अत्यंत कमी वयात वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात स्वतःचा ठसा उमटविणारे राजकारणी म्हणून थोपटेंकडे पाहिलं जातं. भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजेच भोर हे समीकरण त्यांनी तयार करत प्रत्येक आलेलं आव्हान पेललं आहे. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेसचा गड मानला जात असताना काँग्रेसनं थोपटे कुटुंबाच्या रूपानं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. सलग तीन विधानसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या लाटेतही त्यांनी आपला गड अर्थात भोर मतदारसंघ संग्राम थोपटेंनी राखला होता. केवळ विधानसभा मतदारसंघच नाही तर भोरची नगरपालिका, साखर कारखाना आणि तालुक्यातील इतर संस्थांमधील सत्ताही त्यांनी आपल्याकडे काबूत ठेवल्याचं लक्षात येतं. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जन्मलेले आणि पुण्यातील आप्पासाहेब गरवारे विद्यालयात बी ए पर्यंत शिकलेले sangram thopate दोन हजार दोन ते दोन हजार तीन या कालावधीत पहिल्यांदा भोर पंचायत समितीत उपसभापती झाले. पुढे दोन हजार सात ते दोन हजार चोवीस दरम्यान पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, rajgad सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस कालावधीत तीन वेळेस भोर, rajgad, मुळशी मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी काम पाहिले. मार्च दोन हजार सतरा मध्ये राज्य सरकारनं शेतकरी कर्जमाफी केली नाही म्हणून विधानसभा परिसरात अर्थसंकल्पाची होळी केली. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी एकोणीस आमदारांचे निलंबन केलं होतं, ज्यात sangram thopate यांचाही समावेश होता. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीच्या ठाकरे सरकारमध्ये थोपटेंना मंत्रिमंडळात वर्णी लागेल असं वाटत होतं, पण मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर त्यांच्या समर्थकांनी पुण्यातील पक्ष कार्यालयात गोंधळ घालून तोडफोड केली. तर भोर नगरपालिकेच्या नगराध्यक्षांसह वीस नगरसेवकांनी पदाचे राजीनामे दिले होते. त्यावेळचे तत्कालीन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष balasaheb thorat यांनी त्यांची समजूत घातली. दरम्यानच्या कालावधीत संग्राम थोपटे यांची विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या नावासाठी सुद्धा चर्चा झाली, मात्र प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी congress ajit pawar गटाचे शंकर मांडेकर यांनी महायुतीकडून विजय मिळवत थोपटेंचा अवघ्या एकोणीस हजार तीनशे अडोतीस मतांनी पराभव केला. वडील सहा वेळेस आमदार आणि मुलगा तीन वेळेस आमदार, तरीही पराभव झाल्यानं एक प्रकारे काँग्रेसची आणि थोपटे कुटुंबाची चार दशकाची भोर मतदारसंघातील सत्ता संपुष्टात आल्याचं बोललं जात होतं. बालेकिल्ल्यातच झालेला पराभव थोपटे कुटुंबासाठी एक मोठा धक्का मानला जात होता. मात्र आता भाजप प्रवेशानं काय समीकरण बदलतात हे आगामी काळात दिसतील. परंतु थोपटेंच्या भारतीय जनता पक्षातील जाण्यानं congress पक्षानं एक मोठा राजकीय नेता गमावल्याचं बोललं जात आहे. गेल्या अकरा वर्षांपासून मोदी लाटेतही थोपटे कुटुंबानं आपला गड साबूत राखला होता. भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत भोर विधानसभा मतदारसंघात स्थान मिळवता आलेलं नव्हतं, ते आता शक्य होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातील सुप्रिया सुळेंच्या विजयात थोपटेंचा मोठा वाटा आहे. एकट्या भोर विधानसभा मतदारसंघातून थोपटेंनी सत्तेचाळीस हजार मतांची सर्वाधिक लीड मिळवून दिली, ज्यामुळे महायुतीच्या उमेदवार अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यामुळं आता आगामी लोकसभा निवडणुकीत sharad pawar आणि सुप्रिया सुळेंना थोपटेंचं मोठं आव्हान असणार आहे. तर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंना ajit pawar गटाकडून भोर विधानसभा मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागला. मात्र आता भाजपमध्ये थोपटे सामील झाल्याने ते भविष्यात राष्ट्रवादी ajit pawar गटासाठी धोक्याची घंटा ठरू शकतात. दरम्यान या सगळ्या घडामोडीमुळे थोपटे विरुद्ध पवार कुटुंबाचा राजकीय संघर्ष पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. संग्राम थोपटेंचे वडील annat thopate यांनी भोर विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता सहा वेळा विजय मिळविला. तसेच त्यांनी चौदा वर्ष मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, शिवाजी पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, sharad pawar, सुधाकर नाईक यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केले. असं म्हटलं जातं की एकोणीसशे नव्याण्णव ला congress विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आल्यानंतर ते मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. परंतु दुर्दैवानं त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यावेळी त्यांचा पराभव sharad pawar यांच्याच उमेदवारांनी केला होता. दोन हजार चार मध्ये अनंतराव थोपटे पुन्हा एकदा आमदार झाले, मात्र त्यांना नंतर मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. पुढे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस यामध्ये त्यांचे सुपुत्र संग्राम थोपटे आमदार म्हणून निवडून आले. तर दोन हजार चोवीस मध्ये ajit pawar गटाकडून पराभूत झाले. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले दोन्ही कुटुंब दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या प्रचारात एकत्र पाहायला मिळाले. मात्र आता पुन्हा एकदा पवार विरुद्ध थोपटे संघर्ष अटळ आहे. भविष्यात बारामती लोकसभा मतदारसंघात थोपटे sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. संग्राम थोपटे यांनी congress पक्ष सोडत असताना म्हटले की मी माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि समर्थकांची बैठक घेतली.
त्यावेळी सगळ्यांनी सांगितलं की मी सातत्याने काँग्रेससाठी काम करत आहे, परंतु पक्षानं नेहमीच मला दुर्लक्षित केले. काँग्रेसनं मला पक्ष सोडण्यास भाग पाडले. एकंदरीत संग्राम थोपटेंच्या पक्षप्रवेशानं काँग्रेसचा एक मोठा नेता कमी झाला असला तरी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेससमोर भविष्यात तगडं आव्हान निर्माण झाले. यात भारतीय जनता पक्षाला आगामी लोकसभा निवडणुकीत अनेक गोष्टी सध्या तरी सोप्या झाल्या. थोपटेंच्या भाजप प्रवेशाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.